नाश्त्याचे बरेच पदार्थ आपण करतो, त्यासोबत खाल्ली जाणारी जर चटणी छान चविष्ट असेल तर नाश्ता खायला मजा येतो. नेहमीची शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीच्या दोन वेगळ्या चटण्या तुम्ही नक्की ट्राय करू शकता. साधी सोपी रेसिपी आहे. इडली, डोसा, वडा, उत्तपम, पुरी, पराठा, फुलका, चपाती, ज्वारीची भाकरी, भातासोबत सुद्धा तुम्ही हे चटणी खाऊ शकता. दिसायला जेवढी मस्त दिसत आहे, खायला देखील तेवढीच खमंग ही चटणी आहे. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीच्या ह्या दोन प्रकारच्या चटण्या कसं करायचं ते पाहूया. इथे मी कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा कप चणा डाळ आणि 3 बेडगे मिरची तोडून टाकलेली आहे रंगासाठी. आणि त्यासोबत इथे मी टाकत आहे 5 ते 6 तिखट मिरच्या आणि 1.5 कप इतकं बारीक चिरून घेतलेला कांदा आणि त्यासोबत 1 चमचा जिरे, 3 चमचे पांढरे तीळ आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचा आलं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून कांदा आणि बाकीचे जिन्नस छान असा आपल्याला हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने साधारण एक 6 ते 7 मिनिटांनंतर इथे आपला कांदा छान परतून झालेला आहे. यामध्ये 2 बोटं इतकं चिंच टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा यासोबत परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झालं की मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकून अगदी बारीक असं हे चटणी तयार करून घ्यायचं आहे. एवढं बारीक चटणी तयार करायची की यामध्ये काय जिन्नस टाकलेले ते कोणालाही समजू नये या पद्धतीने. त्यानंतर आता यावर तडका देण्यासाठी मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेला होता. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि 1 लाल मिरची तोडून यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे फोडणीचं तेल या चटणीवर टाकून घ्यायचं आहे आणि आवडीनुसार कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मीठ टाकायचं राहिलेलं होतं ते सुद्धा चवीनुसार मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झाली आपली ही लाल चटणी किंवा कांद्याची चटणी. घरात असलेल्या साहित्यामध्ये नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीची चटणी करायची असेल तर ही चटणी तुम्ही ट्राय करू. साधी आणि सोपी असलेली ही चटणी एकदा नक्की ट्राय करून पहा. आता दुसरी चटणी पाहूया, ताज्या हिरव्या वाटाण्याची चटणी. तर इथे मी 2 कप इतकं मटार घेतलेले आहेत ताजे असलेले आणि सोबतच अर्धा कप बारीक चिरून घेतलेला कांदा, 1 चमचा जिरे आणि त्यासोबत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 4 चमचे तेल, मुठभर शेंगदाणे. आता हे सगळं छान असं एक अर्ध्या मिनिटासाठी कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनटं परतून घेतल्यानंतर झाकण लावून आपल्याला हे सगळं छान असं वाफून घ्यायचं आहे, यामधलं कच्चेपणा जाईपर्यंत. तर एक मिनिटभरानंतर यामध्ये टाकत आहे साधारण एक अर्धा कप इतकं कोथिंबीर, ते सुद्धा यासोबत परतून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हलकंसं हे मटार जे आहे छान असं नरम झालं की आपले जिन्नस सगळे छान असं भाजल्या गेलं असं समजायचं.
या ठिकाणी इथे मटर छान असं नरम झालेले आहेत. थंड झालं की मिक्सरला थोडंसं पाणी टाकून बारीक असं हे फिरून घ्यायचं आहे. इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि सोबतच इथे मी साधारण एक अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये इथे मी एक 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक सुकी लाल मिरची तोडून यामध्ये टाकून घेतलेली आहे. तेलाचा तडका चटणीवर टाकून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. तर नेहमीच्या चटण्या नको असतील, काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर ही चटण्या तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला जर अशा नवनवीन चटण्या पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला नव्या रेसिपीज आवडतात. त्यासोबत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा.